नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जिल्हांतर्गत शिक्षक बदली दोन हजार पंचवीस सुरू झालेली आहे आणि आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये या संदर्भात अपडेट दिलेली आहे. सध्या फक्त आपल्याला माननीय सी ओ आणि माननीय ई ओ लेवलवरून शिक्षकांची माहिती अद्ययावत करण्यासाठी तसेच शाळांसंदर्भातली कामे करण्यासाठी वेबसाईट किंवा पोर्टल सुरू आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पुणे जिल्हा परिषदेने शिक्षकांची माहिती म्हणजे जे नवनियुक्त शिक्षण सेवक आहेत त्यांची माहिती मागवण्यासाठी हा फॉर्म तयार केलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण मुद्द्यांसह याच्यामध्ये माहिती कशी भरायची हे ह्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम सॅल्युटेशन म्हणजे मिस्टर, मिसेस, मिस, श्रीमती, कुमारी, श्री यापैकी जे योग्य असेल ते लिहायचं आहे. त्यानंतर आपलं फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम पहिल्यांदा मराठीत लिहायचं आहे आणि त्याच्यानंतर हेच आपल्याला योग्य स्पेलिंगसह इंग्रजीत लिहायचं आहे. लक्षात ठेवा, पहिल्यांदा मराठीमध्ये तिथं दिलेलं आहे फॉर्ममध्ये आणि नंतर आपल्याला इंग्रजी स्पेलिंगसह लिहायचं आहे. जन्मतारीख आपली पहिल्यांदा अंकामध्ये नंतर अक्षरी अशी लिहायची आहे. त्यानंतर जेंडर जे असेल ते, त्याचप्रमाणे तुमचं मॅरियल स्टेटस जे असेल ते म्हणजे लग्न झालेलं आहे किंवा नाही ते, डिवोर्स वगैरे काय असेल ते द्यायचं आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे मोबाईल नंबर जो आहे तो तुमचा व्यवस्थित टाका. मोबाईल आणि ईमेलवर आपल्या बदली फॉर्म भरताना ओ टी पी येत असतो, त्याच्यामुळं ईमेल आणि मोबाईल नंबर अतिशय अचूक द्या. एकदा ईमेल चुकला तर त्याच्यामध्ये कुठलाही आपल्याला बदल करता येणार नाही, बदली आदेश वगैरे आपल्याला ईमेलवर येणार आहे, त्यामुळे मोबाईल नंबर आणि ईमेल व्यवस्थित टाकायचा आहे. त्यानंतर शालार्थ I D जो आपल्या पगारपत्रकावर येत असेल तो तेरा अंकी शालार्थ आय डीसुद्धा आपल्याला येथे अचूक टाकायचा आहे. त्यानंतर अकरावा आणि बारावा मुद्दा आहे आपला पॅन नंबर आणि आधार क्रमांक. पॅन नंबर दहा अंकी असेल तो अचूक टाका आणि आधार नंबर जो बारा अंकी असेल तो सुद्धा आपल्याला इथे अचूक नोंद करायचा आहे. त्यानंतर आपले जे कास्ट आहे, जात आहे, मग ती N T B, S C, N T C, S T, N T D, S S C converted Buddhism, open, S B C, O B C, V J A, त्याचनंतर सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड कॅटेगरी या संदर्भातली जी आपली कास्ट असेल आणि ज्या कास्टमधून आपलं सिलेक्शन झालेलं आहे ती कास्ट आपल्याला इथे निवडायची आहे. पहिला मुद्दा आहे आपली कास्ट असेल ती इथे व्यवस्थित न निवडा आणि त्यानंतर दुसरा मुद्दा आहे तुमची नेमणूक ज्या कास्टमधून झालेली आहे तीसुद्धा अचूक इथे नोंदवायची आहे. त्यानंतर सध्याच्या जिल्हा परिषदमध्ये सेवा पुस्तकामध्ये जो प्रथम नियुक्तीचा दिनांक असेल, पहिली नोंद असेल, त्या रुजू दिनांक आपल्याला अचूक इथं लिहावा लागणार आहे. त्यानंतर युडायस कोड सॉरी सध्याच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे हे पुणे जिल्ह्यासाठी आहे तर पुणे जिल्ह्यामध्ये कधी रुजू झालात तो दिनांक म्हणजे प्रथम नियुक्ती इथे येणार आहे.
त्यानंतर सतरावा मुद्दा आहे करंट एरिया जॉईनिंग डेट, म्हणजे सर्वसाधारण क्षेत्र शाळेचं का अवघड क्षेत्र आहे यासाठी संदर्भ आहे अठरा एप्रिल दोन हजार बावीसचा प्रसिद्ध केलेला यादी बघायची आहे आपल्याला, त्याप्रमाणे आपली शाळा कुठल्या क्षेत्रात आहे ते कळेल. त्यानंतर करंट स्कूल जॉईनिंग डेट, सध्याच्या शाळेतला रुजू दिनांक तो तिथे लिहायचा आहे. त्याच्यानंतर आपल्या शाळेचा जो युडायस क्रमांक आहे सत्तावीस एकतीसने सुरू होणारा, सॉरी सत्तावीसने सुरू होणारा, तो आपल्याला इथे लिहायचा आहे. त्यानंतर आपली सध्याची शिक्षक म्हणून नेमणूक कशी आहे, ग्रॅज्युएट टीचर आहात, अंडर ग्रॅज्युएट टीचर आहात का हेडमास्तर आहेत, याच्यापैकी योग्य असेल ते लिहायचं आहे. करंट टीचर सब्जेक्ट टाईपमध्ये आपल्याला जर तुम्ही अंडर ग्रॅज्युएट असाल तर एन ए म्हणजे not applicable असं लिहायचं आहे. आणि जर तुम्ही ग्रॅज्युएट असाल तर तिथे तुमची भाषा, गणित किंवा विज्ञान किंवा सामाजिक शा सॉरी सामाजिक शास्त्र यापैकी जे योग्य असेल ते आपल्याला लिहायचं आहे. त्यानंतर तुमचा टीचिंग मीडियम, तुमचं शिक्षणाचं माध्य शिकवण्याचे माध्यम कुठलं आहे, मराठी की उर्दू, ते योग्यप्रमाणे आपल्याला इथं नोंदवायचं आहे. त्यानंतर आपल्याला लास्ट ट्रान्सफर टीचर, शिक्षण सेवक असल्यामुळे आपल्याला इंटर डिस्ट्रिक्ट किंवा इंट्रा डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हांतर्गत किंवा आंतरजिल्हा बदली झालेली नसल्यामुळे सर्व शिक्षण सेवकांनी not applicable असं आपल्याला लिहायचं आहे. पुढचा मुद्दा आहे last transfer category, cadre one, cadre two, entitled eligible, N O C, N A. तर सगळे शिक्षण सेवकांनी not applicable हे आपल्याला लिहायचं आहे. आपली प्रथम नियुक्ती असल्यामुळे आपल्याला बदली हा पर्याय not applicable असणार आहे. शेवटचा पर्याय जो आहे लास्ट ट्रान्सफर डेट, कोणत्याही कारणामुळे नवनियुक्त शिक्षकांची बदली झाली असल्यास बदलीचा दिनांक इथं लिहायचा आहे. अशा प्रकारे एक ते पंचवीस मुद्दे आपल्याला या फॉर्ममध्ये अचूकरित्या भरायचे आहेत. आता हा फॉर्म पुणे जिल्हा परिषदसाठी आहे. तर अशाच प्रकारे महाराष्ट्रातील इतर झेडपींमध्ये सुद्धा नवीन शिक्षण सेवकांचे आपल्याला माहिती भरून घेतली जाणार आहे. त्यामध्ये सेवा पुस्तक, आपले सेवा पुस्तक हेच आपलं महत्त्वाचा अभिलेख असणार आहे. त्याच्यावरच्या ज्या नोंदी आहेत त्यानुसारच आपल्याला ही माहिती भरावी लागणार आहे. मित्रांनो, कुठलीही नोंद चुकणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे, कारण चुकीची नोंद वर गेल्यानंतर, पोर्टलवर नोंद झाल्यानंतर त्याला दुरुस्त करताना खूप त्रास होत असतो. ही माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.